क्षेत्र सद्गुरू मठ
धरू का मी?
यांचं या ठिकाणी प्रसादाचा सांगता लाखोच्या संख्येने या ठिकाणी या सद्गुरू मठावर जन
पब्लिक ते मसाला यांचं सांग.
हे या ठिकाणी हे आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि हा जो मसाला आहे या ठिकाणी संपूर्ण भरून आणला जातो, तो एकत्र केला जातो, दळला जातो. दळल्यानंतर या ठिकाणी ते कढईमध्ये तो टाकला जातो. चला. इकडे संपूर्ण जनसमुदाय दाखवा.
पाहत आहेत, 10 लोक जॉईन आहेत ना. हा कढई चालू आहे, जाळ आहे ना, पूर्ण जाळ आहे कढईला.
आपण कधीच कमी पडणार, आपण घातलेला जाळ हा कधीच कमी पडणार नाही.
गावरान विठ्ठल पालवे आपल्या बरोबर आहेत. तर ते मेहेकरी गावामध्ये ज्या ठिकाणी आपली वेब सिरीज शूटिंग होतं असा हा सद्गुरू मठ आणि या ठिकाणी परिसरामध्ये जमलेले सर्व भाविक भक्त.
लाखोच्या संख्येने हा जमलेला आहे जनसमुदाय. आता आमटी कशी तयार होते पहा.
घ्या, घ्या.
या ठिकाणी ही मेहेकरीची आमटी कशी तयार होते. या ठिकाणी प्रत्येक एक एक वस्तू त्या ठिकाणी टाकलेली जाते आणि वस्तू टाकून या ठिकाणी लसूण टाकलेला आहे. याला लसूणची पेस्ट आहे.
लसूण टाकलेलं आहे. लसूण लसूण पेस्ट.
हा लसूण पेस्ट आहे. आता फोडणी दिली जाते. हा जो खऱ्या अर्थाने मसाला या ठिकाणी हा मसाला टाकलेला आहे आणि उत्कृष्ट अशा प्रकारची आमटी या ठिकाणी तयार होते. ही नुसती आमटी नाही तर हे आयुर्वेदिक
पूर्ण कढई वगैरे दिसत आहे.
आणि स्वयंपूर्तीने हजारो लोक या ठिकाणी.
पाहतायत लोक
हा. आता पाणी त्यामध्ये टाकलेले.
किती कढाया झाले मोजतील कोणी?
किती झाले कढाई?
3 आणि 3 6 आणि 3 9 दहावी.
आतापर्यंत 10 कढाई झालेले.
दहावी या दहावी.
दहावी कढई आहे.
मिनिमम 100 कढाईपर्यंत या ठिकाणी आमटी तयार केली जाते.
ही दुसरी कढई तयार होते ना.
हा,
फोटो.
हम्पी कशा प्रकारे?
इकडे वर कर ना. मी आहे तुझ्या बाजून, घेऊ नको. हा मा मा काय हा? मा कुणाला फोटो काढायचा आहे? इकडे व्हाय ना वर.
या ठिकाणी जमलेले सर्व भाविक भक्त.